मकर संक्रांतीला खणाची पूजा कशी करावी? खणाची पूजा पाटावर किंवा चौरंग मांडून केली जाते. पाटाभोवती छान रांगोळी काढली जाते. पाटावर लाल रंगाचे वस्त्र ठेवले जाते. त्यावर थोडे तांदूळ, गहू. खण स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यावेत. खण मांडण्याआधी त्याला हळदी कुंकू ओले करून उभ्या रेषा काढाव्यात. त्यामध्ये घेवड्याची शेंग, हरभरा, गाजर, वांगे, ऊस, शेंगदाणे, बोरे, ज्वारीची कणसे हे सर्व साहित्य खणामध्ये भरले जाते. त्याला वाण असे म्हणतात. खणाची छोटी पंती असते. त्यामध्ये थोडे तीळ, तांदूळ त्यामध्ये ठेवले जातात. हळदी कुंकू, फूल, अक्षदा वाहून मनोभावे नमस्कार करावे. नंतर धूप दीप अर्पण करावे. तिळाचे लाडू किंवा हलव्याचा नैवेद्य दाखवावा.